नमस्ते, मी Surekha Dnyanesh Pawar. आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज 14 एप्रिल डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यासाठी आम्ही सर्वजण शाळेमध्ये आलेलो आहोत. नेहमीप्रमाणे आजही आमच्या शाळेमध्ये बालसभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या चिमुकल्यांच्या हस्ते बाबासाहेबांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर आम्ही सर्व शिक्षकांनी सुद्धा बाबासाहेबांना अभिवादन केले व सुरू झाली आमची बालसभा.
बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी सकपाळ व आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉ. बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. डॉ. बाबा
चिमुकल्यांनी आपल्या भाषणामधून बाबासाहेबांच्या आठवणींना उजाळा दिला. प्रचंड बुद्धिमत्ता असणारे, समाजासाठी अनेक त्याग करणारे, दलित समाजाला हक्क मिळवून देणारे, महाडचा सत्याग्रह, मनुस्मृतीचे दहन, काळाराम मंदिर प्रवेशाचा सत्याग्रह अशी अनेक कार्य बाबासाहेबांनी आपल्या आयुष्यात केली. शिक्षणासाठी संघर्ष करून 18-18 तास अभ्यास करून त्यांनी अनेक पदव्या मिळवल्या होत्या. त्यांना विनम्र अभिवादन. धन्यवाद.